शिवा आणि विष्णू बद्रीनाथाची दंतकथा बद्रीनाथविषयी एक दंतकथा आहे इथे शिव आणि पार्वती राहिले होते हे हिमालयात सुमारे दहा हजार फूट उंचीवर एक भव्य ठिकाण आहे एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात पूर्ण वेळ तुम्ही फक्त आधी शिष्यावर पडलेले असता आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त तुम्ही पृथ्वीवरील इतर जीवांसाठी आदर्श उदाहरण नाही आहात जीवसृष्टीसाठी इतर जीवांसाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केले पाहिजे ह्या टीकेतून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णू खाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले त्यांना बद्रीनाथ सापडले एक सुंदर असे घर ज्यात सर्व काही होते त्यांना हवे होते तसेच त्यांची साधना करण्यासाठी उत्तम जागा त्यांना तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले पण नंतर त्यांना कळाले की हे तर शिवाचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःचा देखील गळा कापून टाकेल खूपच भयंकर माणूस तर विष्णूने एका लहान मुलाचे रूप घेतले आणि घराबाहेर बसला शिव आणि पार्वती जे फिरायला गेले होते ते घरी परत आले तेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या घरासमोर एक लहान बाळ रडत होते ह्या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घ्यावे असे तिला वाटत होते शिवाने तिला अडवले आणि म्हणाले त्या मुलाला हात लावू नकोस त्यावर पार्वतीने प्रत्युत्तर दिले किती कठोर हात तुम्ही तुम्ही असे कसे म्हणू शकता शिवा म्हणाले हे चांगले मूल नाही ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले आजूबाजूला कोणीच नाही बर्फामध्ये त्याच्या आई वडिलांच्या पायाचे ठसेही नाहीत हे मूल नाही पण पार्वती म्हणाली ते काही नाही माझ्यातली आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही आणि ती मुलाला घेऊन घरात गेली ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते शिवाकडे आनंदाने पाहत होते शिवाला याचे परिणाम माहीत होते पण तो म्हणाला पाहूया काय होते ती पार्वतीने मुलाचे सांत्वन केले आणि त्याला खाऊ घातले त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झऱ्याजवळ आंघोळीला गेली जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना दार आतून बंद दिसले पार्वती हैराण झाली दरवाजा कोणी बंद केला शिव म्हणाला मी तुला सांगितले होते मुलाला उचलू नकोस तू मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून घेतले पार्वती म्हणाली आता आपण काय करायचे शिवाकडे दोन पर्याय होते एक म्हणजे त्याच्यासमोरील सर्व काही जळून टाकायचे दुसरा म्हणजे दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे तर ते म्हणाले चल दुसरीकडे कुठेतरी जाऊया कारण हे तुझे प्रिय मूल आहे मी त्याला हात लावू शकत नाही अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्याच देशात परदेशी बनले ते आजूबाजूच्या परिसरात फिरले राहण्यासाठी आदर्श जागेच्या शोधात आणि शेवटी केदारनाथमध्ये स्थायिक झाले तुम्ही विचाराल त्याला हे माहीत नव्हते का तुम्हाला खूप गोष्टी माहीत असतात पण तरीही तुम्ही, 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 तुम्ही त्या होऊ देतात जेव्हा विष्णू शिवाला वाचवतो योगपुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीला शिवाची आसीम करुणेचा आणि लहान मुलासारख्या प्रतिसादाचे वर्णन करतात एकदा एक असूर होता ज्याचे नाव होते गजेंद्र गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळवले की जेव्हा तो बोलावेल तेव्हा शिव त्यांच्यासोबत असेल गजेंद्र त्यांच्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवत असे हे पाहिल्यानंतर नारद मुनी तिन्ही लोकात संचार करणारे सर्वात खोडकर ऋषी त्यांनी गजेंद्राची खोडी केली त्यांनी गजेंद्राला सांगितले तू शिवाला सारखे काय बोलवत आहेस तो तुझ्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत आहे तू तु त्याला तुझ्या आतमध्ये प्रवेश करून आणि तिथेच थांबायला का सांगत नाहीस जेणेकरून तो सदैव तुझ्यासोबत राहील गजेंद्राला ही कल्पना चांगली वाटली आणि त्या प्रकारे त्याने शिवाची आराधना चालू केली जेव्हा शिव त्यावर प्रसन्न झाला तो म्हणाला तू माझ्या आतमध्ये राहिले पाहिजे तू इतर कुठेही गेले नाही पाहिजे शिव लहान मुलासारख्या भोळेपणामुळे गजेंद्राच्या आत लिंगाच्या रूपात गेला आणि तेथेच थांबला पुष्कळ वेळानंतर संपूर्ण विश्वाला शिवाची आठवण यायला लागली कुणालाच माहीत नव्हते ते, ते कुठे आहे सगळे देव आणि गण शिवाला शोधू लागले खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळले नाही की तो कोठे आहे ते समस्येचे समाधान शोधण्यासाठी विष्णूकडे गेले विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले तो गजेंद्रामध्ये आहे नंतर देवांनी विचारले की त्याला गजेंद्रातून बाहेर कसे काढायचे कारण गजेंद्र शिवाला त्याच्या आत सामावून अमर झाला होता नेहमीप्रमाणे विष्णूला एक योग्य उक्ती सुचली सगळे देव शिवाच्या भक्तांचा वेष घालून गजेंद्रच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागले गजेंद्र शिवाच्या मोठा भक्त असल्याने त्याने ह्या लोकांना राजसभेत येण्यासाठी गाण्यासाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले देवांचा हा समूह जे शिवाच्या भक्तासारखे तयार झाले होते ते खूप मोठ्या भावाने आणि भक्तीने शिवासाठी गाऊ लागले आणि आराधना करू लागले तसेच नाचू लागले शिव जे गजेंद्राच्या आत बसलेले होते ते स्वतःला थांबवू शकले नाही आणि त्याला त्यांना प्रतिसाद द्यावा लागला त्याने गजेंद्राचे तुकडे केले आणि त्यांच्या आतून बाहेर आले विष्णूची शिवासाठी भक्ती शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे देव आणि असुर सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी सर्वांसाठी ते पूजनीय होते विष्णू स्वतः त्यांची आराधना करायचे एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाचा भक्त होता याचे वर्णन आहे एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की ते एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल ते कमळाच्या शोधात गेले आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्यांना फक्त एक हजार सात कमळ सापडले त्यामध्ये एक कमी होते ते आले आणि सर्व शिवांच्या समोर ठेवले शिवाने त्यांचे डोळे उघडले नाही त्यांनी फक्त स्मित हास्य केले कारण ते एक कमळ कमी हाई। तेवा कमल आहे तेव्हा विष्णू म्हणाले मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव माझे डोळे कमळाच्या फुला इतकेच सुंदर आहेत तर मी माझा एक डोळा अर्पण करेन आणि त्यांनी लगेच त्यांचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले